नमस्कार मित्रांनो, मी संकेत जैल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलचा. तुम्ही थंबनेल का बघितलास, मासे मासे दिसतात, तर तेच मासे बघूसाठी आम्ही आता जात आहोत शिरगाव. शिरगाव गावात आम्ही आणि आता जात आहोत मासे आणूसाठी. मुंबईला येईल ना, माशाशिवाय काय खायत नाही, त्याच्यामुळे आम्ही चाललो मासे आणू. काय गो,
होय होय.
तर चला जाऊया, काय काय मासे आहेत शिरगावच्या छोट्याशा मच्छी मार्केटमध्ये ते बघूया आणि तुमका दाखवत आहे.
चला आता. पैसे घेतले ना.
का मासे आणूक चालले आहेत मॅडम.
कोळंबी आणूया, बांगडे आणूया, सारास आणूया. पैसे घेतला तिथला किती आज
पैसा कितना है, पैसा कितना दिया है? तर चला जाऊया.
इतके आणूया बऱ्याच आणूया.
हा भो, ह्याचो आराम काय चाललो होतो बघा.
त्या पण आज आशेवर आहे.
आपण आशेवर आम्ही मासे आणून या खायत.
काकांना टाकू ना संकेत
आम्ही चाललो आता चलतच जातो, कारण आहे ना जवळ हा शॉर्टकटने. ही बैठक असता आहे. जय सद्गुरू. ऊन टोपी आहेत गो,
गाडी तर ते काढू का?
मग ते काढायचे कधी? ते बघा ही मराठी शाळा
माझी
दादा एकच वर्ष होता,
ह्याची ह्याची दादा एक वर्ष होतं ते काढले नाही.
माझी शाळा.
एकदम लहानपणी.
लय अभ्यास करायचो.
<laughs> लय लय अभ्यास करायचो, ते घाबरले एवढं.
नाही, घरात खेळत घरात
त्याका शिक
मुंबईत पाठवून दिला नाही,
कंट
शिक त्याका शिकवण्यासाठी तेवढे
मुंबई पाठवून दिला नाही मला का
घरात कंटाळायचे म्हणून हे आणून ठेवायचे.
शिक्षक नव्हते भारी.
आईला ते का शिक्षण यावं लागलं म्हणजे राशीला नाही ना, कमजोर शिक्षण वाटायला लागलं म्हणून एकदम उच्च शिक्षण.
रास इला नाही. उच्च शिक्षणासाठी तो मुंबईत गेलो. ते बघा ही मराठी शाळा असा आत्ताची.
ही मराठी आताची आमची गेलं पहिली आई आमची.
हीच होती पहिली. आणि मध्ये पण काय होतं, तेव्हा मी होतो मध्ये ना, हे गॅप मध्ये ना कमी चाळीस वर्षापूर्वी.
सगळ्या उदास बसली आहेत मांजरात.
बाबा
वाळ आता सुकलो हा, आता थोड्या दिवसांनी तो भरात
भारत कुठे
कसो
पाण्या
पाण्यान.
ह्या त्यांनी ह्या ह्या ढोरांसाठी केला हा संकेत बघ.
हा
हो दाखव, ह्या ढोरांसाठी केला म्हणजे त्यांका चारो मिळा करू ना दूध देणाऱ्या गाईंसाठी.
ढोरांसाठी बरोबर.
चारो लावलेलो हा.
ह्या शिरगाववाल्यांचा रेशन रेशन दुकान म्हणताव ना आता.
विश्वासात
ह्या
विश्वासात
चाफो बो ह्यो
गावठी दाखवत
गावठी चाफो. मांजरा बो, मांजराची अकडी मजा होता नाही.
ते हयच असतात आता ती. ही बघ, ही बघ कशी वाट बघतात.
बघूया मासे काय दिलाव खायच्या टायमिंग का ते बघ काय राहताला शिल्लक.
उशिरा येतो
आधी आपण फिरूया, पण हय नाही तर ना ह्या बाजार असता तेव्हा हय बसतात मासेवाले.
चार दुकाना नाही आणि फिरूया.
<laughs> मुळे इले मुळे
मार्केट, मार्केटात फिरूया.
म्हणून मी व्हिडिओ
मुळे बिळे पण
खयच्या
काजूवाल्या
हो ही कोणती हो कोणतो मन मासो गुंजली.
जाऊ जाऊ बघते यांचा आधी काय आता.
कसो आतो कसो आतो
मुळे बघा
मुळे.
हे मुळे ती कालवा कालवा तो कसो पेलो
कसं पेलं?
शंभराक तीन तीन.
आणि काय काय हा साडेतीनशे म्हणजे करली काही दिसत नाही हा.
सांगते ती का थांब.
ठीक आहे सांग काय आणूच आता विचार.
कोणी ह्या काय हो
शे, ते खाणार नाही
हा
घेता.
बांगडे दोनशेचे. होय
थांबा, हे काय देते दोनशे शंभर. हा, तू बघ दोनशे होय.
हो दोनशेचे म्हणता ना. ए हे किती दोनशेचे?
आज काय नाही काय बघते किती येते. बांगडे दोनशे शंभराचे पाच. रविवारी कोण पाठवशी काय? संध्याकाळी ठेव मग रविवारी. कसं आहे मग उशिरा पण असले तरी मग बाकी चांगला असा काय नाही सुरमई नाही.
दादा घेऊन या, आम्ही तिकडे जातो. काय घेतो गो?
मुळे शंभर. वहिनी द्यावा शंभरचे पण लावून द्यावा काय ते.
तो कितीचो शंभरचा ऑटो.
हो
ते बघा मुळे घेतलेले आहेत. काय करू एक शिपी
त्यात काय तर काहीतरी करू गोया काय करणार.
म्हणजे चारच लावलास.
चार नाही, सहा लावले, सहा.
<laughs>
थांबा
माझ्या आधीच चार येणार.
थांबा सुटे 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 घेऊन येऊन दे. मुंबईवाल्यांका आणलेला पिशवी धरू.
आणि म्हणतात मुंबईवाले खातात.
मुंबईवालेच खातात म्हणून त्यांनीच पिशवी धरायची. आम्ही काय एक एक लावून खाता वायसो.
ये हो, दोन आणखी घेऊया ये बस होती घेऊया ये.
घे एक घे आणि एक देवा. डबल पिशवी करा. तर दोनशे रुपयाचे आता मुळे घेतलेले आहेत.
काहीतरी वाटणे घेऊ कसं आहे ना.
नाही हो ते शंभर रुपयात कोणाक पुरतला.
कालवा बघा कालवा दाखवा.
बघा बाजारपेठेत होता आणि होय आता लक्ष्मी कोल्ड्रिंक्समध्ये आम्ही सरबत खाऊ गेला. मस्त की सरबत मारूया. काय गो सरबत
आता सर्व
हे बघा सरबता खातो
पिताव.
आम्ही, खातवत म्हणणार.
मासे खाणाऱ्यांनी फक्त मासे घेऊन धरलेले ते बघा. आणि आम्ही शाकाहारी माणसं आहे बघा, दूध घेऊन.
व्हिडिओ बघतात लोक, पहिलाच व्हिडिओ नाही हा.
तर चला आता काय बांगडे काय करूच्यात, सार बाजूच्यात सार करूचा, मुळ्यांचा काय करतात बघूया आता, दाखवता खाताना. आमच्या मागे ना मध विकणारे आहेत,
मोठ्यान हळू कसं बोलतो. आमच्या पाठीमागे मध विकणारे आहेत मध.
मध विकणारे, मध मध. ह्या छोटा मांजर एका मम्मी म्हणवता, तर त्याका नंतर समजलं ह्यो पप्पा.
पण पप्पा मारता कसलो लेकी बरा ओढून दिला ना कानपटात. वय बरं वय
होय गो मारत
पप्पा असतातच तसे.
काय
मग त्यांना मम्मी बाय
होय ते का मारता घ्या. जोडी जमली बघ पप्पाची निल्ल लेकीची.
ताई सर करत ना काय ता.
मारता कसलो फाटकन नाही तो मोठं बोको खाऊक गेला.
करतय तर
तर हे बघा आणलेले तुम्ही बघितलं होतं, श्रावणीक बसवलं आम्ही कांदो कापू कर
बसवलास बाबा माझ्या
आणि ताईक बसवलं आम्ही करलूक.
यो बसवणार ते आम्ही बसणार. आम्ही म्हणजे आता हे कोणी घालणार आहे.
आणि ह्यो काहीतरी करू येताच आहे, एका काय काम असलं तेव्हा
खायला आम्ही मुंबईवाले खाऊ.
खायला नाही मुंबई आले तर रोलर गिनी ते कलर मार मधल्या गोलीत.
आईच्या घरात आम्ही एक बदल केला.
आईच्या घरातलो बदल तुमका नंतर दाखवता, जरा बदल जरा दहा पंधरा दिवस चालूच होत काम चालू आहे.
काम चालू आहे. फायनल रुपये बसत होतो म्हणून ठेवलं.
फायनल आज आता रुपेशचो बसलो.
रुपेश पेश आम्ही म्हणू.
आता तू म्हटलं ना रुपेशचो. चला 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 पटापट पटापट.
मुळे बघा कसे आहेत
ए मध्ये आंबे पण खातात काय याच्यात खाली काय नाही ले
ती आहे आहे माझ्या
दोन दोन आंबे खाता एका टायमा.
मग
नाही एकच झालं.
आणि नंतर झोपा होता माझा असा होता.
आणि तुमका झोप येता कशा काय माहिती म्हणता. आंबे खाल्ल्यानंतर सांगित नाही.
सगळं काही आम्ही आम्ही खायच नाही.
ध्यान से देखो ये चेहरा, दो आंबे खा के सो रहे सो जाता है.
ते आईकडे द्यावा हो.
भाऊजी सांगितले माझ्या घरात असं आंबे घेऊन जा.
आणि तिकडे काय होत्या
हिरव्या आंब्याचे आंब्याचे फोडी करून असे सुकत घातलेले, ह्या तुमका माहिती असतात बऱ्याच जणांका. आमसूल पावडर पण याची करता येतात. आता खाऊया जरा, थांबा तोडून घेतोय व्हायचं.
जाता हो सगळ्या.
हम्म मस्त मस्त.
नाही तसले नाही, साधे मुळे होते म्हणजे लालूच असतात. असलेच होते मुळे नव्हते. तिसरे वेगळे असतात.
तसले नाही,
हा तिसरे वेगळे असतात, ते मुळे होत.
हम्म हे मुळे आहेत ना.
मुळे जरा हा मुळे मोठे पण होतात एवढे, तसरे बारकेच राहतो, जास्त मोठे.
पिवळे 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 असतात. बारकेच
हम्म
शिकवले मी मास्टर मुळे कसे साफ करतात ते.
म्हणजे का मुंबईत राहून आपण येत नव्हता
दोन तुकडे करून टाकी ते मास्टरचे दोन तुकडे करी होता. मग ते एक असा करायचा, मग त्याच्यातले एका साईडच्या ना काढायचं ती टमाटू.
आणि तरी पण त्यांनी हय चाचावणीच केल्या नाही बघ.
आधी आधी गेले ती, आता तरी नाही.
<laughs> आणि मुंबईत राहता ना.
मुंबईला आहे ना ती, त्यांच्या मुळे नसतात.
आमचं शिंपला.
त्यांच्या जवळ असतात कोणते ताई?
तिसऱ्या
बोंबील,
बोंबील आणि काय ता
मांदेली,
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 सुरमई, हलवा, पापलेट,
सुरमई, हलवा, पापलेट.
पापलेट.
फुल स्टॉप.
झाला तुमचा बंद झाला आता.
पण आम्ही खातो बांगडे असं सांगायचं.
आम्ही खातो बांगडे. <laughs> पण काही म्हणा, बांगड्याक जी चव आहे ना ती सुरमईक नाही. हे बघा, हे आपण बघितलं, आपण बांगडे खरेदी केलेले. किती दिले ना? दोनशे रुपयाचे सोळा.
दोनशेचे सोळा सोळा बांगडे होत.
सोळा.
ताई आईक विचारा नाही तर परत ती आई रागान बसात.
हा, कशी कसे करूचे ते विचारा.
कसे हो?
हा, रागान बसता ती नाही तर.
कसले कसे कापूचे ते तिका विचार.
कसे कापूचेत गे? एकटे ठेवचे हो?
अख्खे ठेव आणि थोडे पोळी कर.
थोडे अर्धे ठेव.
हा, म्हणजे अख्खे ते बाजूसाठी. शेपटी ठेव, ती कुरकुरीत बरी लागता.
आता माझ्या काप फोडी करते ती
आता याचे पोटी कर, आता एका मान नाही राहणार तो बाजूचो
बाजूच.
कापून घेतलं बाय.
हम्म काय म्हणतो?
घेतल्यान.
नाही ना दे ना काय ता.
माझ्याकडे कशा पिढा करतास?
काय म्हणतोय? दोन भाग करू.
हा, ह्याच्या तर दोन ग- शेपटी कापलं ना, त्याचो बाजूचो मान गेलो.
तुमका कसं आईकडे तुम्ही असताच ना, अनुभव आहे ना तुमका आईचो, म्हणून तुम्ही आपले
ताई कसे मोठे आंबे आंबे म्हणते <laughs> सगळे आंबेचे तर तोंडावर
हा ते एका कर.
किती फोडी करूची?
भाजी आहे हे काय त्याच्यात टाकून.
असं डोक्यात त्याचा मुरगवून असा बाजू करून टाकायचा, त्यानंतर त्याची आतली आतडी बितडी काढायची.
ये ना तूच करी.
म्हणजे सांगतोय.
ते काही येत नाही मासे बिशे साफ करा.
का लय हुशार मासे साफ करणार.
हो, तर पहिलं त्यांच्याकडेच होता ना आई कामाक मासेवाल्यांकडे.
अडला माझ्या
ताई शेपटी ह्या करू नको, हा कट करू नको, म्हणजे अशी चावाक बरी वाटतं कुरकुरीत. तो हो,
त्याला पैशाशिवाय विषयच नसतो देतो.
पैशाशिवाय विषयच नाही त्या सोरचो.
तुझ्या जिलान काय सांगला माका?
काय
जायपर्यंत माका थोडे थोडे पैसे देत राहा दररोज. मग कशा हा पाकिट भरूचा माका आणि जरा कमाई करू होईया ना.
<laughs> ते का पाकिट भरू जा.
हिची खाली याचा पाकिट खाली तोपर्यंत.
माका एकट्याक
<laughs> तवसा तवसा ताईचा पाकिट खाली.
माका एकट्याकच का देतो, दीदीक पण दे म्हणायचं. नाही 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 वेगळे देते ते का. <laughs> म्हटलं आता बस झालं, जा आता.
<laughs> ते बघा, हे जे तुकडे केलेले ते सारासाठी आहेत आणि ह्या जे असे पूर्ण ठेवले ते भाजूसाठी ठेवलेले आहेत.
काय तर पुढचं शेण करून थोडीला तो ना.
फोडणी घालताना सांगा डिटेल मध्ये नाही पण साधारण घेऊया.
आणि ह्या आकडचा झालेला असा.
मग ये आता आता मी फोडणीकच घालूक जातोय.
आणि कोणा हे ह्याच्यात घालू ना शावनी मुळ्यांमध्ये.
मुळ्यांत
फोडणीकच घालूक जातोय. ये
साधारण फक्त मीठ मसालो बिसालो घालताना तेवढा घ्यायचा, काहीच बोलायचं नाही.
ते बघा, आता आपण मुळे बटाटे घालून करतो लाव मस्तपैकी एक शिपी. तर तेल मग आपली कढई गरम झालेली आहे, त्याच्यात तेल ओतून घेतलेला. मगाशी बटाटे कापल्यानंतर तुम्ही हे बघितलास. आणि मस्तपैकी कांदो आणि कोथिंबीर कापून ठेवले. ह्या काय ही आला लसूणची पेस्ट घरात बनवलेली आणि ह्या खोबरा, त्याचा काय विषय येत नाही.
पेस्ट ते नाही को मसालो मी
झाला ना?
आणि अकडी जोरदार काम चालू हा.
हा ठेवा ठेवा.
आणि मांजूर तगडी पिसावला वासान.
मिरची आणि पाणी दुसरा काय?
ते बघा हे मुळे. श्रावणी त्या मांजराला लक्ष ठेव.
पटकन तोंड घाल.
हे बघा तेल गरम झालेलं मस्तपैकी, त्याच्यामध्ये आता फोडणीसाठी आपण कांदो घालून घेत आहोत, म्हणजे फोडणी देत आहोत.
मित्रांनो, हे ना ह्या सगळ्याचा पाणी दिसताना ह्या मुळ्यातलाच असा, म्हणजे आता खारट पाणी असता, त्याच्यामुळे ह्याच्यात मुळ्याचं ह्या करताच ना तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ कमी टाका, कारण ह्या आधीच खारट असता पाणी, तर आपण पाण्यासकटच त्याच्यात टाकतला. आता कांदो मस्तपैकी कलर इलेलो असा आणि ही आला लसूण पेस्ट जी घरात बनवलेली हा ती आता टाकून घेता. हा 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 पेस्ट तो डबो उघडल्यावर जो असो सुगंध येता ना, एक नंबर. आता हे बघा, हे मुळे हत ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. पाणी बघा किती आहे त्याच्यात.
होतो.
हा बघा,
आंब्याच्या सीझन नंतर पंचायत
जेवण करताना
बघू शकता मित्रांनो.
ही बटाटी कापून जी घेतलेली होती त्याच्यात टाकून घेतला आपण. आणि ही आता ह्या होऊन देत ना ही,
हळद बिळद टाकतली दाखवूया एकदम.
हा हळद सगळं आता टाकूया आणि यंदा एका शिजान देत, शिजासाठी ठेवून देऊया.
लाईट
तुम्ही मागलाच की संपला, मागल्यावर संपला.
थांबा जरा मीठ केली.
तुझे सरळ असं कसं नॉक.
मग कोथमीर टाकू की ते ह्याचा टाका
मस्तपैकी उकळ इलेली आणि हा वाटाप आपला जो मालवणी वाटाप असतात आता आई टाकून घेता.
हा बस.
आता हे ऑलमोस्ट तयार झाले नाही.
हा झाला. आता याच्यावर कोथमीर घातली की झाला. झाला.